प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
एरंडोलीमधील ग्रामपंचायत सदस्य व शिष्टमंडळाने ग्रामविकास अधिकारी दस्तगीर मुलानी यांना निवेदन देऊन लवकरात लवकर कामे मार्गी लावण्याचं आवाहन केलं. पूर्व भागात सध्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे, चोऱ्या होत आहेत, तर एरंडोली ग्रामपंचायतीच्या वतीनं बसवण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे बंदच आहेत. तसेच गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. ग्रामपंचायतमधील संगणक बंद असल्याने नागरिकांना सुविधा मिळण्यास अडचणी होत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारावर यावेळी सदस्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं व लवकरात लवकर यावर तोडगा काढून गावातील नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून सुटका करावी असं निवेदन दिलं आहे. यावर पंधरा दिवसात तोडगा नाही निघाला तर पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाईल असं सदस्य आत्माराम जाधव म्हणाले. यावेळी एरंडोलीचे माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य बी के अण्णा पाटील, सचिन पोद्दार, गोरख निकम आदी सदस्यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी लवकरच हे प्रश्न मार्गी लागतील असे यावेळी ग्रामसेवक दस्तगीर मुलानी यांनी सांगितलं.
ग्रामपंचायत सदस्य आज या ठिकाणी सांगू इच्छितो की गेल्या वर्ष दीड वर्षापासून गावात चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. तर या ग्रामपंचायतीच्या एरंडोली ग्रामपंचायतीच्या वतीनं सी सी टी व्ही कॅमेरे खरेदी केले होते, पण यातले सर्वच्या सर्व आज कॅमेरे बंद आहेत. मग आज या भीतीचं वातावरण असताना किंवा ड्रोन फिरत आहेत या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या मध्ये एक चांगलंच आता सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मग ह्या अशा परिस्थितीत आज हे सी सी टी व्ही कॅमेरे बंद, म्हणजे तीन तीन चार चार लाख रुपये ग्रामपंचायतीचे खर्चाचे आणि हे सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहेत. मग हे कधी दुरुस्त होणार? त्याचबरोबर दुसरा विषय म्हणजे आज पाण्याची फार वाईट अवस्था आहे. चार आठ दिवसातून कधी पण पाणी सुटते, तर हेही पाणी व्यवस्थित सुटलं पाहिजे. आज गावातील लाईट बंद आहेत. आज कित्येक वर जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं आम्ही बघतोय की खंडेराजुरी रस्ता असू दे, ज्या ठिकाणी आज प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, हा रस्ता आज ह्या रस्त्याचे सुद्धा सगळे बल्ब बंद आहेत. खंडेराजुरी रस्ता असू दे, गुंडेवाडी रस्ता असू दे, हनुमाननगर रस्ता असू दे, आरग रस्ता असू दे, बेडग रस्ता असू दे, हे सगळे रस्ते बंद आहेत. आणि ह्या रस्त्याबरोबरच गावातले पण सगळे लाईट बऱ्यापैकी बंद आहेत. मग आज ह्या चोरांचं प्रमाण आणि ह्या गोष्टी जर बघितल्या तर आज का ही अशी का अवस्था आहे? किती म्हणजे एक दिवस झालं, दोन दिवस झालं, चार दिवस झालं, आज वर्ष वर्ष दोन दोन वर्ष जर गावातले लाईट आणि हे बंद असतील तर ग्रामस्थांनी करायचं काय? आज पाण्याची अवस्था तर फार बिकट आहे. चार दिवसातून, आठ दिवसातून किंवा कधी कधी पंधरा दिवसातून पाणी सुटते. आज ग्रामस्थांनी सगळ्या ओढ्यानं पाणी, नाल्यानं पाणी, सगळीकडे बघेल तिकडे पाणी, पावसाचं प्रमाण इतकं प्रचंड आहे. आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये जर गावाला पिण्यासाठी पाणी नसेल तर आपण किती दिवस आम्ही पण सहन करायचं किंवा किती दिवस गप बसायचं, हा कुठेतरी आम्हाला आज प्रश्न पडला आहे. मग याचबरोबर या ठिकाणी आज गावातील गटरी एक वर्ष दीड वर्ष झालं गटरीच काढल्या नाहीत, मग यामुळे डासांचं प्रमाण वाढले. मग हे कुठंतरी थांबलं पाहिजे किंवा ह्या गोष्टीचं कुठंतरी तात्काळ निवारण होऊन ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. ह्या गोष्टी तुम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं तात्काळ कराव्यात. आम्हाला कुणावरती टीका टिप्पणी, कुणा कुणावरती वैयक्तिक कुणाचा हेवा देवा किंवा वैयक्तिक कुणावरती आम्हाला द्वेष किंवा ह्या नाही. फक्त आम्ही आज ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येत ज्यावेळी आलो आहे त्यावेळी गावच्या सेवा सुविधा पुरवणं ह्या एकच उद्देश आहे आमचा. तरी ह्या फक्त लो ह्याचा कुठलाही दुरुपयोग न करता किंवा गैर हे न घेता फक्त गा ह्या जे आम्ही जे काय आज मुद्दे मांडलेत हे मुद्दे फक्त यांनी तात्काळ सोडवावेत, हीच आमची फक्त सर्वांच्या वतीने एक नम्र विनंती आहे.
ग्रामपंचायत एरंडोलीमार्फत पिण्याच्या पाण्याचे व्यवस्थित नियोजन आम्ही करत आहोत आत्ता ता ता तात्काळ लगेच चार दिवसात याचं नियोजन होतं आहे सगळं. त्यानंतर सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं जे झालेलं आहे त्याचं ऑनलाईन आम्ही ऑर्डर दिलेलं आहे जी एम जी एमवरून. त्यामुळं फक्त गावातील सी सी टी व्ही नाही, सगळीकडची C C T V C C T V बसणार आहेत. वाडी वस्त्यावरच्या वर चोऱ्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, ते बंद होण्याकरता आम्ही सी सी टी व्हीचं नियोजन दहा दिवसात तुम्हाला करून द्यायची व्यवस्था करतोय. तरी ज्या तुंबलेल्या आहेत त्या गटारीकरता गावानं पण आम्हाला सहकार्य करायला पाहिजे, कारण आपापल्या घरासमोरची गटर का काढल्यानंतर गावात त्र त्रास होणार नाही सगळ्यांना. ज्या मोठ्या मोठ्या गटर तुंबलेल्या आहेत त्या काढून घ्यायची एम बी प्रमाणे आम्ही ती काढून घ्यायची व्यवस्था करतोय. कॉम्प्युटरला ऑर्डर दिलेले आहे, ते रिपेअर करून घ्यायचे, लगेच चार दिवसात ते होतंय. ते बल्बच आम्ही दहा दिवसात सगळी बल्ब पहिले बसवलेले आहेत गावात सगळीकडे. ते गॅरंटीमध्ये काय बल्ब आहेत ते बल्ब काढून ते गॅरंटीमधले बल्ब बदलून आणतोय. जिथे खरोखर गरज आहे अशा ठिकाणी बल्ब आम्ही दहा दिवसात आणून बसवायची व्यवस्था करतो.